कुकडी धरण प्रकल्पाच्या वडज धरणाच्या आपण किनाऱ्यावर आहोत आणि आपण पाहू शकता की कशा रीतीने या या प्रकल्पामध्ये किंवा या धरण प्रकल्पामध्ये असणाऱ्या वडज धरणाच्या या बॅकवॉटरच्या आपण या ठिकाणी आहोत आणि अतिशय कमी पाणीसाठा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि अशा प्रकारे जर पावसाचं प्रमाण जर असंच राहिलं तर यावर्षी पूर्ण पावसाळ्यामध्ये ही सगळी धरणं भरतील की नाही अशी शंका निर्माण होतीये. कारण वडज धरणाच्या किंवा कुकडी धरण प्रकल्पाच्या अंतर्गत वडज, येडगाव, माणिकडोह, डिंभा, त्याचप्रमाणे घोड, विसापूर आणि माणिकडोह अशी धरणं येतात आणि या धरणांमध्ये असलेला पाणीसाठा अतिशय अल्प आहे. आपल्याला पाहायला मिळतं की येडगाव धरणामध्ये फक्त एकतीस पूर्णांक एकोणीस टक्के पाणीसाठा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर माणिकडोह धरणामध्ये अवघा सहा पूर्णांक पंधरा टक्के पाणीसाठा आहेत. त्याचप्रमाणे वडजमध्ये आठ पूर्णांक पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. म्हणजे या धरणामध्ये दहा टक्के देखील पाणीसाठा शिल्लक नाही आहे किंवा जमा झालेला नाही आहे. त्याच्या त्याचप्रमाणे दुसरं महत्त्वाचं धरण म्हणजे पिंपळगाव जोगा. त्या धरणामध्ये साधारणतः तीन ते सव्वा तीन टी एम सी पाणी मावतं, परंतु दुर्दैवाने त्या धरणामध्ये अवघं म्हणजे मायनस एकोणसाठ पूर्णांक चाळीस मायनस टक्केवारी म्हणजे जी मृतसाठा आहे त्यातसुद्धा वाढ झालेली नाही आहे. तो मृतसाठा देखील अजून पूर्ण भरलेला नाही आहे. त्यानंतर डिंभा धरण जे आहे की जे सगळ्यात मोठं धरण आहे या कुकडी धरण प्रकल्पामधलं, साधारण तेरा टी एम सी या डिंभा धरणामध्ये पाणी मावतं, परंतु त्याच्यात अवघं अकरा पूर्णांक सत्तावन्न टक्के पाणीसाठा झालेला आहे. त्याचप्रमाणे विसापूर जे धरण आहेत वीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के, चिलेवाडीचं जे धरण आहे जे जुन्नर तालुक्यात आहे पंचवीस पूर्णांक सत्तावन्न टक्के आणि घोड धरण जे आहे जे शिरूरमध्ये आहे ते पाच पूर्णांक सत्तावन्न टक्के एवढंच पाणीसाठा आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. गेल्या वर्षी मात्र दहा पूर्णांक सत्तावन्न टक्के पाणीसाठा या संपूर्ण धरणांमध्ये झाला होता. यावर्षी आजच्या तारखेला केवळ नऊ पूर्णांक सदोतीस टक्के पाणीसाठा जमा झालेला आहे. म्हणूनच या कुकडी धरण प्रकल्प प्रकल्पामध्ये या अत्यल्प पाणीसाठ्यामुळे यंदा होणारा पावसाळा हा कसा यापुढे पडेल हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपलाआवाज, वडज धरण.